काय चॅलेंजेस आल्यात आणि काही बदल झालाय का नवीन आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मीनाक्षी मॅडम, यस, आपलं नाव सांगायचंय.
Good morning sir.
Good morning.
माझे नाव मीनाक्षी विजय विभुते. मी पलुसी, जिल्हा सांगली.
बाय बॅकग्राऊंड काय करता?
मी स्कूलमध्ये टीचर आहे sir, primary school teacher.
Primary primary मध्ये.
हा.
ओके. आणि कधीपासून जॉईन झालात आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
मी एक महिना झाला सर जॉईन झालेले आहे.
एक महिना झाला जॉईन झाले.
हा.
एक महिन्यापूर्वी अं, पासून आपण सकस संतुलित आहार घेताय?
हो, घेते.
आणि एक महिन्यापूर्वी कशासाठी जॉईन केलं बरं मीनाक्षी मॅडम?
म्हणजे मला बाकीचा असा काही जास्त त्रास नव्हता, परंतु मला डलपणा जास्त येत होता. संध्याकाळी असं जास्त थकल्यासारखं व्हायचं आणि फ्रेशनेस राहणे किंवा ऍक्टिव्ह राहायला मला खूप आवडते, म्हणून मी जॉईन केले.
ओके. आळस, थकवा येत होता, जास्तीचा डलनेसपणा होता बॉडीमध्ये, त्याच्यामुळे आपण जॉईन होतात.
हा.
परंतु हा डलनेसपणा कशामुळे येत होता असं वाटत होतं?
वर्कलोड पण जास्त आहे सर, त्यामुळे पण मला थोडं जास्त काम केलं की थकवा यायचा.
ओके.
हम्म.
वर्कलोड जास्त असल्यामुळे, जास्तीचा कामाचा लोड आल्यामुळे बॉडी स्ट्रेस मध्ये जात होती आणि त्यामुळे थकवा येतो.
हम्म, त्यामुळे डोकं हे संध्याकाळी मुलांबरोबर बोलायचं नाही, काय नाही, आपलं पटकन झोपून जायचं असं व्हायचं.
Yes yes yes. आणि मग हं, एक महिना याच्या अगोदर काही प्रयत्न करत होतात का नाही की या सर्व गोष्टी मध्ये काहीतरी बदल व्हावा, आपण चांगल्या पद्धतीने माइंड फ्रेश राहावा यासाठी?
हो, नेहमी करायचे सर. मग झुंबा वगैरे करायचे, फिरायला जायचे.
ओके.
मग तेलकट गोड जास्त खायचं नाही. आमच्या स्कूलमधल्याच जाधव मॅडम एक आहेत, त्या नेहमी हे हर्बल न्यूट्रिशन घेतात. मग त्यांना मी सारखे विचारायचे की तुम्ही कसं एवढं फ्रेश राहताय, एवढं एनर्जेटिक राहताय, मग त्या नेहमी सांगत.
सकस संतुलित आहार ते घेतात हे तुम्हाला माहित होतं.
हा.
येस. आणि मग तुम्ही त्यांना विचारलं, त्यांनी मग त्यांच्या एनर्जीचा राज थोडक्यामध्ये सांगितलं की बाबा हे कशामुळं होतंय हे.
हा.
आणि मग ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं होतं की हे होऊ शकतं तुमच्यामध्ये बदल काही?
हो, नक्कीच. कारण आमचे कोच खवले सर, त्यांना बघितल्यानंतर तरी नक्कीच वाटतंय की हा बदल होऊ शकतोच. <laughs> आणि आमच्या त्या स्कूलमधल्या मॅडम सुद्धा त्यांच्याकडे बघितलं, त्यांच्या ह्याच्यावरून मला वाटलं की आपण पण हा प्रयत्न करून बघूया की आपल्यामध्ये पण हा छान बदल होईल.
Yes yes yes.
येस, नक्कीच. आणि काय बेनिफिट मिळाला मग आपल्याला या एक महिन्यामध्ये?
हा, नक्की वाटतंय सर, फरक खूप छान वाटतोय.
ओके.
अ, खुशपणा वाटतो, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते, आपल्या विचारामध्ये पण आपल्याला बदल वाटतात, छान वाटतंय.
येस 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 नक्कीच. या ठिकाणी आपल्याला खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. वजनामध्ये काही बेनिफिट आपल्याला मिळाले त्याबरोबर?
हा, माझं सुरू ज्यावेळी जॉईन झालं त्यावेळी एकसष्ट किलो होतं, आज माझं एकोणसाठ किलो आहे.
क्या बात आहे, म्हणजे दोन किलो वजन पण कमी झाले.
आणि हा, मला जास्त असं फिटनेस असावा असं वाटत होतं, तो, तो फरक मात्र छान झालाय माझ्यामध्ये.
जाणवतोय, तो फरक जाणवतोय की आपण फिटनेस मध्ये आलोय असं.
हा. होय होय.
आणि दोन केजी फॅट लॉस पण झाले त्याबरोबर. आणि माझ आता एनर्जी लेवल पण दिवसभर टिकून राहते, तुमचं सगळं आळस थकवा वगैरे पूर्णपणे गेलंय.
हो.
येस, तर मॅडम सकस संतुलित आहार घेतायत एक महिन्यापासून, प्रॉपर पद्धतीने त्यांचे कोचचे गायडन्स घेत आहेत आणि दररोज वर्कआउट करतायत. याच्यामुळे त्यांचं दोन केजी फॅट लॉस झालंय.
हा.
त्यांना जो गोष्टी पाहिजे होत्या या फॅमिलीच्या माध्यमातून त्या सगळ्या त्यांना मिळाल्या. अं, वजन दोन केजी कमी झालंय, परंतु त्यांना जो फिटनेस लेवल वाटत होता की या फिटनेस मध्ये आपण अशा पद्धतीने आपली एनर्जी पाहिजे, एवढं फिटनेस मध्ये दिसलं पाहिजे, तर त्या पद्धतीने आज त्यांना बेनिफिट जाणवतोय. हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्ती परत प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. हा मीनाक्षी मॅडम आहेत आणि बाय बॅकग्राऊंड त्या एक प्रायमरी टीचर आहेत. तर नक्कीच अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन, आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असंच हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्य जगण्यासाठी.
Thank you sir. अजून एक आजच्या दिवसाच्या फुले सर आणि मॅडम यांना लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस येस
जसं त्यांनी त्यांचं काम खूप छान आहे, एक प्रत्येक फॅमिलीला ते योग्य मार्ग दाखवतात. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा सर, आणि thank you मला या त्यांनी जर्नीमध्ये घेऊन आले.
येस, नेक्स्ट जाऊया. त्यांच्यापर्यंत तुमच्या शुभेच्छा पोहोचल्यात. अं, या ठिकाणी चंद्रकांत निवारे सर, व्यवस्थित बसा, सरळ असं पाठीचा कणा स्ट्रेट करा, माईक अनम्यूट करा पहिला.